गेल्या एक वर्षापासून आमच्याकडं HSBC आणि अफाम संस्था पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेला हवामान आधारित उपजीविका सक्षमीकरण प्रकल्प या अंतर्गत वनपुरी गावामध्ये बऱ्यापैकी चांगले प्रोजेक्ट चालू आहेत. त्यातलाच हा एक प्रोजेक्ट म्हणजे वेदर स्टेशन. ग्रामपंचायतीच्या वरती वेदर स्टेशन बसवण्यात आलेलं आहे. गावामध्ये किती पाऊस पडला, तापमान किती आहे, वाऱ्याची गती कशी आहे, आर्द्रता किती प्रमाणात आहे याची माहितीही मिळते. हवामान बदलामुळे अवकाळी पाऊस पडणे, तापमान वाढणे यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत होते. तर त्यावरती सोल्युशन म्हणून संस्थेने आम्हाला एक मदतीचा हात दिला की वनपुरीमध्ये ऑटोमॅटिक वेदर स्टेशन बसवण्यात आलं. तर त्याचा फायदा हा असा झाला, 100 मिलीमीटर जर पाऊस पडला तर लोकांनी, शेतकऱ्यांनी म्हणा पेरणी केली पाहिजे. तसेच हवेमध्ये जर आर्द्रता असेल तर बुरशीनाशक फवारणी केली पाहिजे. तापमान किती आहे, तसेच वाऱ्याची जशी दिशा असेल, गती असेल त्यानुसार औषधाची फवारणी केली पाहिजे. असे कृषीविषयक सल्ले हे शेतकऱ्यांना मिळायला लागले. त्याच्यामुळे त्यांचा आर्थिक असं फायदा झाला की त्यानुसार ते औषधाची फवारणी केल्यामुळे शेतात पीक पण चांगल्या प्रकारे येऊ लागलं आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना चांगला झाला.
माझ्या गावातील मुख्य व्यवसाय हा शेती असून साधारणतः 3000 एकर क्षेत्र हे माझं फळबागायत आहे. माझ्या गावातील प्रमुख पिके अंजीर असेल, सीताफळ असेल, फुलशेती असेल आणि भाजीपाला असेल, सर्व पिकं माझ्या वनपुरी गावात घेतली जातात. पण मागील काळात कसं व्हायचं की पावसाचा अंदाज न आल्यामुळे, हवामानाचा अंदाज न आल्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचं भरपूर असं नुकसान व्हायचं. पण गेल्या एक वर्षापासून माझ्या गावामध्ये मी HSBC आणि आपाम संस्थेमार्फत जे स्वयंचलित हवामान केंद्र बसवलेलं आहे, तर त्याचा आम्हाला असा फायदा झालेला आहे की आमच्या ग्रामपंचायतमध्ये दर 2-4 दिवसाला शेतकरी येऊन हवामानाची चौकशी करतात आणि त्यानुसार ते शेतीत त्याचा प्रयोग करतात. तर त्याचा फायदा असा झाला आहे की लोक शेतकऱ्यांना सर्व अंदाज येत गेले आणि त्यामुळं जे पहिलं नुकसान व्हायचं ते नुकसान होण्याचे त्यांचं थांबलेलं आहे. त्यामुळं त्यांचं जे शेतीतलं जे उत्पन्न आहे तर ते उत्पन्न त्यांचं वाढण्यात खूप मदत झालेली आहे.
माझी टोटल 5 एकर क्षेत्र आहे. मी यामध्ये फुलशेती करतो. काही वर्षांपासून जे हवामानात सतत सतत बदल होत आहेत, त्यामुळे आम्हाला दुबार पेरणी हा ऑप्शन होता. त्यानंतर अफाम संस्था व HSBC यांच्या माध्यमातून ॲटोमॅटिक वेदर स्टेशन लावण्यात आले. त्यामध्ये आम्हाला दर आठवड्याला वातावरणात होणारे बदल, पाऊस, आर्द्रता यांची माहिती मिळते. त्यानुसार आम्ही फुलशेतीत बदल केला आणि येणारे रासायनिक फवारणी, खत व्यवस्थापन यांचं आणि पाणी व्यवस्थापन यांचं नियोजन करून आमचं उत्पन्न दुप्पटपटीने वाढलेलं आहे.
मी एक शेतकरी असून माझी 4 एकर बागायती शेती आहे. त्या शेतीमध्ये मी अंजीर, सीताफळ, पेरू अशा विविध फळबागांची लागवड केलेली आहे. तसेच पालेभाज्यांमध्ये टोमॅटो, कांदा, मेथी, कोथिंबीर याचं उत्पादन घेतो. आमच्या गावामध्ये स्वयंचलित हवामान यंत्रणा बसवल्यामुळे आम्हाला वातावरणातील बदलाची अचूकपणे माहिती मिळाल्यामुळे आम्हाला कामांचं योग्य प्रकारे नियोजन करता येतं. झाडांना फवारणी घ्यायची असेल किंवा पाऊस कधी येणार आहे, काय येणार आहे त्याची माहिती मिळाल्यामुळं आम्ही योग्य वेळी फवारणी करतो. तसेच शेतातील माल तोडणीनंतर पावसाने खराब होत नाही. पाऊस यायच्या अगोदर आम्ही त्याची योग्य प्रकारे झाकणे वगैरेची कामं उरकून घेतो.
त्यामुळं HSBC आणि अफाम संस्था यांचे मी वनपुरी ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानते.